आयुक्तांच्याकडून आणि संचालकांच्याकडून माहिती घेतली तर हे प्रकरण ज्यावेळा घडलं आणि हे ब्लड सॅम्पल आणले गेले त्यावेळा जे मेडिकल ऑफिसर होते त्यांना पहिल्यांदा अटक करण्यात आली आणि त्यांनी तपासणीमध्ये सांगितलं की डॉक्टर तावरे यांच्या सांगण्यावरून आपण काहीतरी हे बदललं आणि त्या दोघांना आता त्यांनी अटक केलेली आहे. आता आम्ही खात्यामार्फत सुद्धा चौकशी करू आणि चौकशीमध्ये पोलीस खात्याने जो तपास केला आहे त्याची माहिती घेऊ आणि आम्ही प्रसंगी त्यांना बडतर्फ करू.
रवींद्र धंगेकरांचा असा आरोप आहे की तुमच्या आशीर्वादानं ते दोन डॉक्टर काम करत होते.
रवींद्र धंगेकर हे पुण्याचे एक आमदार आहेत आणि मला वाटतं त्यांना स्टंट स्टंट करण्याची सवय लागलेली आहे. त्यांनी कदाचित माझी माहिती घेतली नसावी. मी आत्ताच मुलाखत दिली आणि सांगितलं की दोन दिवसाच्या आत तुम्ही माफी मागा, मी बदनामीचा दावा दाखल करेन जर माफी मागितली नाही तर. कारण मी अक अकरा ते चोवीस मी परदेशाच्या दौऱ्यामध्ये होतो. ही घटना घडली त्यावेळी मी इथं नव्हतो. आणि दुसरं एक की या मी वैद्यकीय शिक्षण विभागाचा कार्यभार घेतल्यापासून ससूनमध्ये ही तिसरी घटना घडलेली आहे. एक ललित पाटलाची केस झालेली होती, त्यावेळेला तात्काळ त्याची चौकशी समिती नेमण्यात आली. त्यानंतर ठाकूर जे तिथले डीन होते त्यांना पदमुक्त करण्यात आलं आणि एक डॉक्टर आहेत त्यांना आपण तात्काळ त्यांना आपण कारवाई करून निलंबित केलेलं होतं आणि त्यांना काढून टाकलं होतं. आता ती दुसरी घटना घडली उंदीर आणि उंदराची त्याच्यावरही चौकशी समिती नेमली. त्यामध्ये आज जे अटक झालेले आहेत डॉक्टर तावरे हे मेडिकल सुपरिटेंडेंट होते, त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला आणि आम्ही त्यांना तिथून काढून त्यांची बदली केली. आता हे तिसरं प्रकरण घडलं. आता मला सांगा, धंगेकरांनी कदाचित माझी माहिती घेतली नसावी, त्यांनी माहिती घ्यावी आणि येणाऱ्या या लोकसभेत त्यांचा पराभव होणार आहे त्यांना माहिती झाल्यामुळं विनाकारण ही स्टंटबाजी करत असावेत असं माझं आता मत झालेलं आहे.
एक दुसरा मुद्दा असा आहे,
दुसरा, माझे मोबाईल आणि त्या दोन्ही डॉक्टरचे मोबाईल तात्काळ पोलिसांनी घ्यावेत आणि सी डी आर तपासून माहिती त्यांना द्यावी.
या ब्लड सॅम्पल बदलल्या संदर्भामध्ये सर काय सांगा तुमच्या संदर्भात?
नाही रवींद्र
आता आम्ही माहितीच नाही, मी आता आल्या आल्याच पहिल्यांदा ते बघितल्यानंतर माहिती घेतली.
तिथले जे टिंगरे आमदार आहेत तुमच्या पक्षाशी संबंधित आहे, त्यांचं शिफारस पत्र होतं त्या तावरे आणि डॉक्टरसाठी.
आता काय माहिती नाही ना, आम्ही अकरा ते चोवीस मी होतो प्रदेशामध्ये, मी आज सकाळी ती बातमी वाचली. आता त्यानंतर चौकशी तर करू द्या आम्हाला.
मुश्रीफ सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से पुणे में कार की घटना जो सामने हुई थी, अब दो डॉक्टर को गिरफ्तार किया, ब्लड सैंपल जिस तरह से बदलने के लिए, क्या कहना चाहेंगे किस प्रकार की कार्रवाई?
उसके लिए हम हमारी इंक्वायरी बैठाएंगे, पुलिस उनकी जो मालूमात है उनकी उनकी लेंगे और उनको तात्काल निलंबित या बरतरफ किया जाएगा.
हाँ सर, इस पे एक और सवाल आ रहा है सामने कि आपके ही विधायक, जो एन सी पी के विधायक हैं सुनील टिंगरे, वो पुलिस स्टेशन गए, पुलिस के ऊपर दबाव ले, क्या उनके खिलाफ कोई कार्रवाई होगी आपकी पार्टी द्वारा?
नहीं, मुझे क्या अभी पता नहीं है, मैं मालूमात करने के बाद बोलूंगा.
साहेब, केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी एका मुलाखतीत म्हटलंय की आमच्या पक्षामध्ये पंच्याहत्तरव्या वर्षी निवृत्त होणं अशी कुठलीही अट किंवा नियम नाही आहे, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुढचे पंतप्रधान राहतील.
आता ते त्यांना विचारलं पाहिजे, मला काहीच माहिती नाही ना.
पण आपल्या पक्षात शरद पवारांच्या वयाबद्दल कायम प्रश्न उपस्थित केले जातात, तर तुम्हाला हे मान्य आहे का?
नाही, मला मान्य असल्याचा प्रश्नच नाही. प्रत्येक पक्षाची भूमिका असते, ती पक्षाची अमित शहा साहेबांनी मांडली असेल.
पण त्यांनी ते हे सुद्धा म्हटलंय की आता गेले जे सहा फेज झाले त्यामध्ये तीनशेचा आकडा जो आहे तो महायुतीने क्रॉस केलेला आहे.
निश्चितपणानं जो चारशे पार आहे तो होणारच आहे.
सर, चार तारीख को कहा जा रहा है कि आपकी पार्टी में बड़े नेता ज्वाइन करने वाले हैं, बड़ी ओपनिंग होने वाली है.
अभी वो तटकरे साहब आएंगे, दादा आएंगे, उनको पूछो.
परंतु अनिल बाबू म्हणतात आहेत की कोणी मोठा नेता आला तरी शरद पवार गटात आम्ही त्यांना पुन्हा घेणार नाही म्हणून.
आता ते आता आल्यानंतर विचारा ना, जाण्याची आवश्यकता काय? एकदा आम्ही आता घर बदललेलं आहे. आयुक्तांच्याकडून आणि संचालकांच्याकडून माहिती घेतली तर हे प्रकरण ज्यावेळा घडलं आणि हे ब्लड सॅम्पल आणले गेले त्यावेळा जे मेडिकल ऑफिसर होते त्यांना पहिल्यांदा अटक करण्यात आली आणि त्यांनी तपासणीमध्ये सांगितलं की डॉक्टर तावरे यांच्या सांगण्यावरून आपण काहीतरी हे बदललं आणि त्या दोघांना आता त्यांनी अटक केलेली आहे. आता आम्ही खात्यामार्फत सुद्धा चौकशी करू आणि चौकशीमध्ये पोलीस खात्याने जो तपास केला आहे त्याची माहिती घेऊ आणि आम्ही प्रसंगी त्यांना बडतर्फ करू.
रवींद्र धंगेकरांचा असा आरोप आहे की तुमच्या आशीर्वादानं ते दोन डॉक्टर काम करत होते.
रवींद्र धंगेकर हे पुण्याचे एक आमदार आहेत आणि मला वाटतं त्यांना स्टंट करण्याची सवय लागलेली आहे. त्यांनी कदाचित माझी माहिती घेतली.